नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज माढा केसरी हे भव्य दिव्य असं ओपनचं मैदान माननीय अभिजित पाटील आबा यांच्या वाढदिवसानिमित्त पार पडतं. या मैदानात सगळी टॉपची बैलं जी आहेत ती या मैदानात आलेली आहेत आज आणि त्यामध्ये आपला बकासुर देखील पळाला मित्रांनो. तर गट क्रमांक 17मध्ये बकासूर आणि बकासूरचा पैरा जो होता तो कॉकटेलबरोबर झाला होता. तर बकासूर आणि कॉकटेल ही गाडी गट क्रमांक 17मध्ये आपल्याला पळताना बघायला मिळाली आणि या गटात चुरशीची लढत झाली. त्यामध्ये सामना निकाल देण्यात आला होता दोन्ही गाड्यांना. आणि त्यानंतर आता सर्वांना प्रश्न पडला होता की बकासूर आपला कितव्या सेमीमध्ये पळणार आणि त्याचा तास कोणता असणार. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूर आणि त्याच्याबरोबर असणारा कॉकटेल ही गाडी जी आहे ती आत्ताच सेमीचा चिट्ट्या काढला गेल्या. त्यानुसार बकासूर आणि कॉकटेलची गाडी जी आहे ती सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1वरती पळताना आपल्याला बघायला मिळणार आहे. तर पब्लिकला गाडी आहे असं वाटतंय, पब्लिकनं बकासूर पळेल आणि आतल्या बाजूनं कॉकटेल पळेल. तर बघूया नेमकं काय घडतं या सेमीला. आणि बकासूर आणि कॉकटेलला या सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि तसं बघायला गेलं तर या मैदानामध्ये पब्लिकचा भरपूर प्रॉब्लेम येतो आहे, कारण की जर सकाळपासून आपण गट बघितलं तर सगळी पब्लिक फाटीवरच दिसते आपल्याला, आजूबाजूला कोण दिसतच नाही. तर त्यामुळे देखील बैलांना पळताना थोडा प्रॉब्लेम येतो. तर बघूया या सेमीमध्ये कशी लढत होते आणि आपला बकासूर सेमी पास होतोय का. तर बकासूर आणि कॉकटेलला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. धन्यवाद.